बीड शहरासह पंचशील नगर भागामध्ये 25 दिवसानंतर आले नळाला पाणी. बीड शहरासह पंचशील नगर भागात 25 दिवसानंतर पाणी आल्याचे नागरिकांनी सांगितले. उन्हाळ्यात या दुष्काळाच्या झळा बसण्यास सुरुवात झाल्याचे आज पाहावयास मिळत आहे. दिनांक 1 एप्रिलच्या नंतर दिनांक 25 एप्रिल रोजी हे नळाला पाणी आलेले आहे. 25 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता नळाला पाणी आल्यावर नागरिकांनी समाधान व्यक्त केले. विकतचं पाणी व जारचं पाणी घ्यावं लागत असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, 24 दिवस झाले तुम्हाला पाणी आलेलं आज काय वाटतंय, आनंद वाटतोय का?
खूप आनंद वाटतोय मला. असं वाटतंय काय काय भरावं काय काय नाही.
किती किती तारखेला पाणी आलं होतं?
आम्हाला 1 तारखेला आलं, 1 एप्रिलला.
1 एप्रिलला. 1 एप्रिलच्या नंतर आज 25 तारखेला.
आज आलंय 24, 25. हो.
आनंद वाटतोय?
खूप आनंद वाटायला.
पिण्याच्या पाण्याचं त्याचं कसं केलं एवढे दिवस?
एवढे दिवस आणलं इकून तिकून, झाड कधी आणले, कधी विकत आणलं.